नमस्कार, मी वैद्या गीता विश्वनाथ साठवणे, दत्ता मेघे आयुर्वेद कॉलेज व हॉस्पिटल, वानाडोंगरी येथे रोगनिदान विभागामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज मी तुम्हाला पथ्य अपथ्य या विषयाबद्दल माहिती देणार आहे. आयुर्वेदामध्ये पथ्य अपथ्य हा बेसिक कन्सेप्ट फार महत्त्वाचा आहे. अ, यामध्ये पथ्य म्हणजे आरोग्यासाठी हितकर असलेला आहार म्हणजे डाएट, विहार म्हणजे लाईफस्टाईल आणि औषधी म्हणजे मेडिसिन यांचा उपयोग करणे आणि अपथ्य म्हणजे जे आरोग्यासाठी अहितकर आहे त्या गोष्टी टाळणे. तर याचे महत्त्व पण अ, फार वर्णन केलेले आहे आणि याचे महत्त्व हे निरोगी व्यक्तीमध्ये म्हणजे हेल्दी इंडिव्हिज्युअल्समध्ये तसेच आजारी व्यक्तींमध्ये म्हणजे ज्यांना कोणता डिसऑर्डर झालेला आहे त्या व्यक्तींमध्ये आहे. निरोगी व्यक्तींमध्ये सांगायचं म्हणजे हेल्दी इंडिव्हिज्युअल लोकांचं अ, स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी, अ, शारीरिक समतोल राखण्यासाठी, शरीरातले दोष धातू यांचं इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी याचा फार उपयोग होतो. तसेच अ, शरीरातली रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आणि रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे इम्युनिटी वाढली तर अ, जे सीझनल डिसऑर्डर्स आहेत, सीझन चेंज झाल्यामुळे होणारे डिसऑर्डर्स आहेत आणि किंवा वारंवार जे आजारी पडतात, ह्या व्याधींना किंवा ह्या गोष्टींना आपण पथ्य अपथ्य पालन करून आपण नियंत्रित करू शकतो. आणि आजारी व्यक्तींबद्दल बोलायचं तर अ, जो डिसऑर्डर झालेला आहे त्याच्या औषधी चिकित्सेबरोबर आपण त्या डिसऑर्डरमध्ये जे पथ्य अपथ्य वर्णन केलेले आहेत ते जर आपण पालन केले तर औषधींचा पण प्रभाव लवकर पडतो आणि तो व्याधी लवकर बरा होतो आणि त्याचा इफेक्ट म्हणजे जे त्या डिसऑर्डर्सचे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आपल्याला टाळता येतात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आजच्या ह्या स्ट्रेसफुल लाईफ किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये जे non communicable disorders, lifestyle disorders जे सांगितलेले आहेत, जसे हायपर टेन्शन आहे, ओबेसिटी आहे, थायरॉइड डिसऑर्डर्स आहेत, अ, ह्यांचे प्रमाण आपल्याला खूप पाहायला मिळतात. तर ह्या गोष्टी आपण अ, नियमितपणे पथ्य अपथ्य पालन केल्याने आपण नियंत्रित करू शकतो. तर माझं सगळ्यांना हेच म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तींनी आपल्या प्रकृतीनुसार पथ्य अपथ्याचं पालन हे केलंच पाहिजे. धन्यवाद.